नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक पर्यावरण संवर्धन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण जागतिक पर्यावरण दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. 28 जुलै रोजी दरवर्षी जागतिक पर्यावरण संवर्धन दिन साजरा केला जातो. पर्यावरणाचा समतोल राखणे, नैसर्गिक संस्थानांचे जतन करणे व भविष्यातील पिढ्यांसाठी सुरक्षित आणि टिकाऊ जीवनशैली निर्माण करणे या उद्दिष्टांसाठी या दिनाचे महत्त्व अतिशय मोठे आहे. जगातील सजीव व निर्जीव घटकांचा मिलाफ म्हणजे पर्यावरण. यात हवा, पाणी, माती, वनस्पती, प्राणी, डोंगर, नद्या, महासागर आणि मानवी जीवन हे सर्वच समाविष्ट होतात. पर्यावरणाची प्रत्येक बाब ही एकमेकांशी जोडलेली असते आणि त्याचं संतुलन ढळला की संपूर्ण सृष्टी संकटात सापडते. औद्योगिकरण, अतिरेकी जंगलतोड, प्लास्टिकचा वापर, प्रदूषण, अणुचाचण्या, बेकायदेशीर खाणकाम, जनसंख्या विस्फोट आणि आधुनिक जीवनशैलीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास झपाट्याने होत आहे. यामुळेच जागतिक तापमान वाढ म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग, हवामान बदल म्हणजेच क्लायमेट चेंज, जैवविविधतेचा ऱ्हास, पाण्याची कमतरता आणि विविध रोगराई वाढीस लागली आहे. 28 जुलै हा दिवस आपल्याला पर्यावरणाची गरज व त्याचे महत्त्व अधोरेखित करतो. या दिवशी जागतिक स्तरावर विविध संस्था, शाळा, महाविद्यालय आणि स्वयंसेवी संस्था पर्यावरण विषयक जनजागृती मोहिमा, वृक्षारोपण, प्लास्टिक मुक्ती अभियान, स्वच्छता मोहीम, पर्यावरण शिक्षण शिबिरे इत्यादी उपक्रम राबवतात. पर्यावरण रक्षण हे केवळ सरकार किंवा संस्थांची जबाबदारी नाही, तर ती प्रत्येक नागरिकाची नैतिक व सामाजिक जबाबदारी आहे. घराघरात ओला सुका कचरा वेगवेगळा करून टाकणे, पाण्याचा अपव्यय टाळावे, ऊर्जेचे कार्यक्षम वापर करणे, वृक्षारोपण करणे, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, इंधन बचत करणे यांसारख्या गोष्टी आपण सहज करू शकतो. मानव हा निसर्गाचा घटक आहे, मालक नाही. निसर्गाची लूट सुरूच राहिली तर निसर्गही आपला सूड घेईल. कोरोनासारख्या जागतिक महामारीत आपण पाहिले की निसर्गाने थांबवले तर जग स्तब्ध होते. त्यामुळे निसर्गाशी सुसंवाद आणि संतुलन राखणे हेच शाश्वत विकासाचे खरे सूत्र आहे. थोडक्यात, वृक्ष वाचवा, जल वाचवा, पर्यावरण वाचवा ही घोषणा केवळ घोषवाक्य न राहता ती कृतीत उतरावी लागेल. आपले भविष्य उज्ज्वल व सुरक्षित हवे असेल तर आजच आपण पर्यावरण संवर्धनासाठी पावले उचलली पाहिजेत. जागतिक पर्यावरण संवर्धन दिन हे फक्त एक दिवस नसून तो आपल्या जगण्यासाठीची आठवण आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच.
आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.